राम राम. आज आपण बऊर येथील बऊर ॲग्रो महिला उद्योग दाळमिल व शेवाळे हे वळवट व मसाले हे कसे बनतात आणि कशा प्रकारे बनतात हे आज आपण पाहायला जाणार आहोत. आणि आपण येथील आता पहिले आपले पूर्वज काय करायचे पहा की एक सेंद्रिय खायचे आणि जास्तीत जास्त करून सेंद्रिय खाल्यामुळे याला कुठल्या बिमाऱ्या कमी व्हायच्या आणि वळवट खाल्यामुळं अनेक फायदे होते. आणि आता आपण फास्ट फूड खाण्याच्या मागं लागलो. फास्ट फूड जसं की पोहे झाले, त्या पोहे व्यवस्थित जिरत नाहीत आणि ॲसिडिटीचे प्रमाण जास्त वाढले आणि आपण जास्त फास्ट फूडमुळं आपण जास्त आरोग्य धोक्यात घालत आहोत. आणि हे पहिले पूर्वज आपले पूर्वज काय करायचे, पहिले वळवट खायचे आणि वळवट खाल्यामुळे त्याचं आरोग्य चांगलं राहायचं. आणि त्या वळवटाबरोबर ते असं दूध आणि साजूक तूप हे मिसळून खाल्यामुळं आरोग्य अजून त्याच्यापेक्षा चांगलं राहायचं. आणि आपण आज ते वळवट कसं बऊर येथील बऊर महिला उद्योग येथील वळवट कसं आहे हे आपण आता पाहूत. हॅलो.
लावू? लावू?
ही वळवटाची गिरणी आहे. हे वळवट एकदम स्वच्छता या ठिकाणी एकदम सूर्यप्रकाशात वाळत आहे. नैसर्गिक पद्धतीने सूर्यप्रकाशात वाळत आहे. कुठल्याला पंखा नाही किंवा असं काही नाही. किती पांढरं शुभ्र आहे. थांब, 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 थांब. टाक.
आणि डाळमिल आहे आणि ही डाळमिल कुठल्याही प्रकारची या डाळीला केमिकल नाही. पहा, हे तुरीची डाळ आहे आणि त्याला पॉलिशसुद्धा केलं नाही. एकदम खाण्यास चवी चांगली आहे. हे डाळमिलवर डाळ लावलेली आहे आणि तुरीची डाळीचं सेटिंग चालू आहे सध्या. हे तुरीच्या डाळीची आहे.